शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय जी सगळ्या तुमच्या शेतकरी बांधवांची, टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांची, संपूर्ण महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, त्याचप्रमाणे राजस्थान, गुजरात, जिथं जिथं टोमॅटो होतात, शिवपुरीचा काही भाग असेल, मध्य प्रदेश असेल, या सगळ्या विभागांमधून जी डिमांड आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये सात ते दहा दिवसात फळाची झपाट्याने वाढ आपण कशी करू शकतो, त्यासाठी कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी आपण सेटिंग बघतायत. साधारणतः प्लॉटची बांधणी जी आहे ती उशिरा झालेली आहे, परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या ठिकाणी आपण जर बघितलं, या बाजूला जर बघितलं म्हणजे हे जे काही खाली फळ सेट झालेलं आहे, हे फळ आपण बघतायत, हे फळ आहे, या फळाची साईज दहा दिवसात अशी बनवायची आणि हे फळ पुढच्या आठ दिवसात मार्केटला न्यायचंय. नीट लक्षात घ्या, हे दोन फळ आहे, याची साईज अशी सात दिवसात बनवायची. त्यासाठी कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन करता येईल आणि फवारणीचं नियोजन काय ठेवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
वैभव अंबादास बोरगुडे, राहणार नायताळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Mobile number.
सत्त्याण्णव चौसष्ट त्रेसष्ट चौसष्ट तीस.
आपला हा कुठल्या व्हरायटीचा प्लॉट आहे, किती दिवस झाले लागवड करून?
आर्यमान व्हरायटी. आज पन्नासावा दिवस आहे.
पन्नासावा दिवस आहे. पुढच्या पंधरा दिवसामध्ये प्लॉट सुरू होईल, पण तुमची बांधणीच पंचेचाळीस अठ्ठेचाळीस दिवसाला झाली.
हो हो, दोन्ही बांधण्यास संगत झाल्या, सोबतच झाल्या जवळपास.
तर हे सेटिंग दिसतंय आपल्याला, बोर्डातलं सेटिंग हे वरती वरपर्यंत सेटिंग दिसतंय. आता आपल्याला काय करायचं, या दहा दिवसामध्ये फळाची झपाट्याने वाढ करून घ्यायची, फुगवण करून घ्यायची, जेणेकरून हे खालचं फळ आहे हे मार्केटला लवकरात लवकर पंधरा दिवसात न्यायचंय आणि वरचं पण फळाची फुगवण चांगली करायची आणि ते निरोगी ठेवायचे.
हो. हो.
त्यासाठी योग्य बुरशीनाशकांचा वापर आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन. आता तुम्हाला वेळापत्रकमध्ये स्लरी आली असेल, Single super phosphate
हो. phosphate four stroke गुळ.
गुळ, ते कधी देणार आहे तुम्ही?
उद्या.
ते दिल्यानंतर मित्रांनो नीट लक्षात घ्या, तुम्हाला झपाट्याने दहा दिवसात फळाची फुगवण करण्यासाठी पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न दिवसाला त्या ठिकाणी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि चार किलो गुळ हे रात्रभर भिजून जर दुसऱ्या दिवशी दिलं, तिथून चार ते पाच दिवसानंतर पुढचं फळाची साईज मिळवण्यासाठी कोणतं ऍप्लिकेशन द्यायचं ते सांगणार आहे. तत्पूर्वी हे ऍप्लिकेशन पहिलं दिल्यानंतर फवारणी कोणती घ्यायची, फळावर आपल्याला डाग नको यायला, कुठल्याही पद्धतीत फळाची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, फळामध्ये गर चांगला भरायला भरला पाहिजे, वजन चांगलं मिळालं पाहिजे. त्यासाठी फवारणी करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, ओरंडिस अल्ट्रा सूर्यप्रकाश मिळतोय, सिजंटाचं ओरंडिस अल्ट्रा एकरी त्या ठिकाणी दोनशे चाळीस किंवा दोनशे लिटरला एकशे चाळीस मिली, एकरी दोनशे ऐंशी मिली किंवा दोनशे लिटरला एकशे चाळीस मिली आणि पाचशे ग्रॅम टच ऑफ असा एक स्प्रे केल्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर पुढची फवारणी तुम्हाला फळाची झपाट्याने वाढ करून घ्यायची, फळावर कुठल्याही पद्धतीत स्क्रॅचेस येऊ द्यायचे नाही, त्यासाठी फवारणी करायची. प्रोसेल अडीचशे ते तीनशे मिली, पोटॅशियम सोनाईट आठशे ते हजार ग्रॅम म्हणजे आठशे ग्रॅम ते एक किलो, बोरान शंभर ते दीडशे ग्रॅम, रोको नावाचं बुरशीनाशक हे दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या.
त्यानंतर तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर प्लॅटिनम पाच किलो आठ झिरो सत्तेचाळीस या खताची ग्रेड तुम्हाला पंचावन्न छप्पन दिवसाला द्यायची आहे. अठ्ठेचाळीस पन्नास दिवसाला स्लरी दिली, त्यानंतर पंचावन्न छप्पन दिवसाला एकरी एक लिटर प्लॅटिनम पाच किलो आठ झिरो सत्तेचाळीस ओरंडीस अल्ट्रा आणि टचअपचा स्प्रे दिल्यानंतर दोन ते तीन दिवसांनी तुम्ही देतायत पोटॅशियम सोनाईट, प्रोसेल, बोरान आणि रोको. त्यानंतर एक चांगला कीटकनाशक आणि बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना प्लेसिवा अडीचशे मिली, प्लेसिवा अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत कवच फ्लो हे बुरशीनाशक चारशे मिली. त्यानंतर तुमचा प्लॉट पहिला हाताळणीला येईल, त्यावेळेस परत एकदा ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक लिटर शुगर स्टार आणि पाच किलो पी एम एस किंवा पोटॅशियम सोनाईट, तीन ॲप्लिकेशन दहा ते बारा दिवसाच्या आत अन्नद्रव्य व्यवस्थापनचे द्यायचे, तरच तुमची दहा दिवसामध्ये या फळाची साईज अशी तुम्हाला मिळेल. या फळाची साईज अशी मिळण्यासाठी हे तीन अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारण्या सांगितल्या. पुढची फवारणी फळावर कुठल्याही पद्धतीत डागच येऊ द्यायचा नाहीये. पहिला दुसरा तोडा होईल, डाग येऊ द्यायचा नाही. कुठंतरी डाग दिसतोय तरी देखील हे औषध काम करणार. त्यासाठी धनकीर्तीचा स्पॉट किलर अडीचशे मिली, रिडोमिल गोल्ड अडीचशे ग्रॅम आणि प्रोक्लेम शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. बोरगुडे साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. टोमॅटो खूप डेअरिंग केली तुम्ही, मला विचारलं की सर टोमॅटो लावू का? आज पन्नास दिवसाचा प्लॉट झाला आणि पहिले तीस पस्तीस दिवस सातत्याने पाऊस सुरू होता. डॉक्टर किसनला तुम्ही चार पाच वर्षापासून ओळखता, पण या वर्षीचं वातावरण जर बघितलं, सातत्याने पाऊस सुरू होता, तुमच्या प्लॉटमध्ये कुठंही पानावर डंक नाही, नागाळे नाही, फळ क-, म्हणजे फळाला कुठं डाग नाही किंवा दांडा करपा नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांना डम्पिंगचे ऊन पडल्यानंतर प्रॉब्लेम येत आहे. तुमच्या प्लॉटमध्ये काय जाणवलं का तुम्हाला? एकंदरीत काय प्रतिक्रिया तुमची असेल डॉक्टर किसान बद्दल?
यावर्षी असं वातावरण होतं स्टार्टपासून तर तीस ते पस्तीस दिवसापर्यंत की प्लॉट या स्टेजला असा दिसल असं वाटतच नव्हतं मुळात पहिली गोष्ट. पण आता असं वाटतंय का इतकं जबरदस्त प्लॉट झाला आहे का एकदम प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे असं वाटतच नव्हतं का प्लॉट असं होईल. वातावरण जर पहिलं बघितलं तर सेटिंग इतकी भरपूर प्रमाण झाली का जिथं शेंडा निघतो तिथं सेटिंग आहे, एक कळी सुद्धा ड्रॉपिंग नाही आतापर्यंत,
शंभर जर तुम्ही बघितलं पूर्ण पंजेचे पंजे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, कुठंही करपा झांतो, दांडा करपा, काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही,
काहीच नाही, कुठलाही प्रॉब्लेम नाही. एक दोन टक्के वाटला होता पण तो जागेवर स्टॉप झाला परत.
स्टॉप झाला. तर आपल्याला या अशा फळांची झपाट्याने वाढ करण्यासाठी तीन अन्नद्रव्य व्यवस्थापन, तीन आणि चार पर्यंत फवारण्या, म्हणजे ह्या झपाट्याने आपल्याला पंधरा दिवसामध्ये करायचे आहे अन्नद्रव्य व्यवस्थापन. कारण आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे पुढे जाऊन मार्केट वाढेल का कमी होईल, त्याच्यापेक्षा आपला माल लवकरात लवकर तयार करून मार्केटमध्ये विकून आपल्या हातात चार पैसे मिळवण्यासाठी अशा पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर नक्कीच शेतकरी मित्रांनो हे फळ असं करण्यासाठी हे शेड्यूल खूप महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही त्याचा अवलंब जर केला तर नक्कीच तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. हाच व्हिडिओचा निष्कर्ष होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.